जरा दम काढा, काही एक दिवस भिजलं म्हणून होणार नाही. मगाशी तुम्ही तापलाय त्याच्याकरता गार करण्याचं काम चाललंय. मित्रांनो, यामध्ये आम्ही ज्यावेळेस चांगली योजना आणली महिलांना, आज महिलांनी मला हातवर करून सांगावं योजना चांगली आहे का नाही, चांगली असणाऱ्यांनी हातवर करावं, तेव्हा का सगळ्यांनी हातवर केले. आणि काही मात्र इतर पक्षांच्या महिला आमच्यावर टीका करतात. बांधवांनो, माय माऊलींनो, त्या महिला ब्युटी पार्लर मध्ये जातात, केस रंगवायला दीड हजार रुपये देतात आणि त्यांना ह्या दीड हजाराची काय किंमत आहे? सोन्याचा चमचा तोंडामध्ये घेऊन आलेल्या काही महिला तुम्ही आमच्या गरिबीच्या बद्दल टीका टिप्पणी करता, आमची टिंगल टवाळी करता. आज माझ्या भगिनीला वर्षाला अठरा हजार रुपये देण्याच्या बद्दलचा आम्ही निर्णय घेतोय. सेहेचाळीस हजार कोटी रुपये राज्यामध्ये कानाकोपऱ्यातल्या माझ्या महिलांना मिळणार आहे. कशाला म्हणतात सेहेचाळीस हजार कोटी? तोच पैसा माझ्या ग्रामीण भागामध्ये वेगवेगळ्या दुकानामध्ये येईल, वेगवेगळ्या ठिकाणी जिथं महिलांचा खर्च करावा असं वाटेल तिथं करतील. आणि अर्थसंकल्प सादर करत असताना विरोधकांनी टीका केली, टिंगल टवाळी केली. आता सांगतात की हे चुनावी जुमला आहे. असा चुनावी जुमला. दहा वर्ष अर्थसंकल्प सादर करतोय, लोकांना माहिती आहे मी थोडासा कडक आहे, पण खोटं बोलत नाही. मी पक्का, माझा वादा पक्का असतो. आज देखील बांधवांनो आणि माय माऊलींनी सांगतो, तुम्ही पुन्हा एकदा आमच्या महायुतीच्या सरकारला संधी द्या. तुमचा पुढं पाच वर्ष माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे तुमच्या अकाउंटला पैसे जाणार म्हणजे जाणार. कोण मायचा लाल ते थांबवू शकत नाही. स्वतः सरकारमध्ये असताना काही द्यायचं नाही. आज आम्ही समाजाचा विचार केला, त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माच्या महिला घेतलेल्या आहेत, भेदभाव केला नाही, फक्त गरीब आहे का ते बघितलंय. गरिबी कमी करायची आहे.